कलंदर कार ॲक्सेसरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्यांची ॲक्सेसरीजची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील, जसं की JBL, एक्सप्लॉड, JVC, Pioneer, Sony. आमचा पत्ता: शितोळे चौक, कराड रोड, विटा. प्रॉपरायटर रशीद मौला मुजावर, शाहरुख मुजावर. संपर्क क्रमांक 7208383966. रिजवान शेख. संपर्क क्रमांक 9619087635.
केंद्र सरकार व राज्य शासनाच्या विविध योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून सर्व ठिकाणी भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली आहे. त्यांचाच एक भाग म्हणून पलूस शहरामध्ये पलूस नगर परिषदेच्या वतीने पलूस तहसीलदार कार्यालयात या यात्रेचे स्वागत करण्यात आले. या यात्रेचे स्वागत तहसीलदार निवास ढाणे, पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मल राशनकर मॅडम आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व संजय गांधी निराधार अनुदान समितीचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे, भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते वासुदेव देशमुख, सामाजिक कार्यकर्ते सुभाष सुतार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच यानंतर पंडित विष्णू दिगंबर पलुसकर शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी लेझिम कला सादर केली. तसेच जवाहर नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी समूहगीत गायले. तसेच चित्रकला स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. तहसीलदार निवास ठाणे बोलताना म्हणाले, पलूस तालुक्यात सर्व नागरिकांना केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ घेतला पाहिजे आणि या योजना इतरांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व संजय गांधी निराधार अनुदान समितीचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे बोलताना म्हणाले, केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या माध्यमातून नागरिकांना अनेक गोष्टींचा लाभ मिळाला आहे. तो म्हणजे सरकारच्या माध्यमातून शेतकरी वर्गाला PM किसान योजना, तसेच घरकुल योजना व बांधकाम कामगार सुरक्षा रक्षक किट असेल किंवा त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिप असेल, तसेच विश्वकर्मा योजना असेल किंवा निराधार नागरिकांसाठी विविध योजना सरकारच्या माध्यमातून राबवले जात आहेत, असे ते म्हणाले. या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान स्वनिधी योजना, पंतप्रधान आवास योजना, तसेच महिलांसाठी उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत card, Abha golden card, E Shram card काढणे, आधार कार्ड अद्ययावत करणे या सर्व योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन या कार्यक्रमामध्ये संबंधित पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. या कार्यक्रमास वासुदेव देशमुख, प्रशांत पवार, चंद्रकांत मोरे, रोहित पाटील, सुभाष सुतार, सूर्यकांत कराटे, पैलवान रणजित निकम, बंडोपंत निकम, विशाल चव्हाण आणि पलूस नगर परिषदेचे सर्व पदाधिकारी व पलूस शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांनी केले, तर आभार नगर परिषदेचे अधिकारी सचिन तुपे यांनी केले. Agrani News, Palus.